नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या Siddharth Arote daily blog या शेतकरी चॅनलमध्ये. तर आता चालू झालेली आहे मोठी धावपळ की मुलांचं ॲडमिशन घ्यायचं. तर नक्कीच मुलांचं ॲडमिशन घ्या, परंतु सावध व्हा ॲडमिशन घेताना, कारण सत्य घटना घडलेली आहे पुणे शहरातील आणि सर्वसाधारण समाजातील मुलगी, सर्वसाधारण घरातील मुलगी होती आणि वडिलांना असं वाटलं की आपण शेती वगैरे करतो आणि मुलीला जर इथं ठेवलं ना तर तिला पण शेतीकाम करावं लागेल. तर तिला 79% पडलेले होते आणि सायन्स घेतलेलं होतं. तर त्या आईबाबा वडिलांना असं वाटलं की आपण जर मुलीला घरी ठेवलं ना तर तिचा अभ्यास होणार नाही आणि परिणामी ती नापास होईल. तर त्यांनी तिला आहे ना हॉस्टेलवरती टाकलं आणि हॉस्टेलवरती टाकल्यानंतर 8 एक दिवस व्यवस्थित राहिली आणि त्याच्यानंतर घरी पालकांना फोन करून सांगायची की मी मजेत आहे, असं आहे तसं आहे, अभ्यास चालू आहे वगैरे सर्व सांगायची. परंतु ती आपल्या डोळ्याआड काय करते याचं त्यांना कुठल्याही गोष्टीची कल्पना नव्हती. आणि आपण सुद्धा अशी कल्पना करू शकत नाही की आपली मुलं बाहेर गेल्यानंतर चांगलं वागतीलच. तर तसंच एक काही प्रकार घडलेला आहे पुणे शहरामध्ये, एकदम सत्य घटना आहे. तर सकाळी 6:30, 5:30 ते 6च्या दरम्यान एक मुलगी रस्त्याने चाललेली होती आणि एकदम रस्ता सामसूम झालेला होता. तर ती एका टपरीवरती चहा पिण्यासाठी थांबली. तर तिने एक कप चहा घेतला आणि तिचा फोनपे चालाना, तर त्याच्यामुळं तो हॉटेलवाला काही तिला तिथून उठून द्यायना. मग तिनं एका माणसाची मदत घेतली. असे रस्त्याने ह्या अंगा त्या अंगा गरका मारत असताना तिला एक व्यक्ती भेटला. तर ती म्हटली, काका तुमचं फोनपे चालतं का? तर माझा फोनपेला इथे रेंज नाही आहे आणि चालत पण नाही आहे. तर मी इथं एक कप चहा घेतलेला आहे, तर मला त्याचे 100 रुपये द्यायचे, तर तुम्ही तेवढे देता का? तर तो बोलला, हो बेटा, तू माझ्या मुलीसारखी आहे, तर नक्कीच मी तुला 100 रुपयाची मदत करील. पण एक कप चहाची 100 रुपये किंमत, त्याला असं वाटलं नक्कीच ह्या मुलगी बघून त्या हॉटेलवाल्याने हिला काहीतरी हे केलेलं आहे. तर त्याच्यामुळे तो त्या हॉटेलवाल्याकडे जातो आणि चौकशी करतो की असं का केलं तुम्ही, समोरची मुलगी आहे याचं तुम्हाला भान आहे की नाही? तर ती मुलगी फक्त एक कप चहा पिलेली आहे आणि तुम्ही तिच्याकडून एवढे पैसे घेतले का? मग त्या हॉटेलवाल्याने तिची हिस्ट्री सांगितली की साहेब, ही मुलगी एक कप चहाच नाही पिलेली, तर चहा पण घेतला, कॉफी पण घेतली, प्लस तिने वरतून 2 सिगारेट पण घेतलेले. तर कल्पनासुद्धा करू शकत नाही आपण की एक 14 ते 15 वर्षाची मुलगी असं काही करू शकते.
तर मग तिनं विचारलं, मग त्या माणसाने तिची विचारपूस केली. तर ती मुलगीची असं हिस्ट्री होती की ती मुलगी एक रात्र म्हणजे नेहमी त्या मुलासोबत राहायची. दोघं मुलं पण ॲडमिशन घेतल्यानंतर एकाच रूममध्ये राहत होते. हे काही घरच्यांना माहिती नव्हतं. घरच्यांना असं वाटत होतं आपण हिला मुलींच्या रूममध्ये रूम बघून दिलेली आहे आणि ही तिच्या मैत्रिणींसोबत मस्त राहत आहे. घरचे पैसे वगैरे पाठवायचे, आज हे खर्च आहे, उद्या तो खर्च आहे, आज ही फी, उद्या ती फी, पुस्तक घ्यायचे, असं प्रत्येक गोष्टीच्या मागं ती पैसे काढू लागली. परंतु ती तिकडं काय करते हे आईवडिलांना बघायला वेळच नाही आहे. तर एक घरामध्ये एक खोलीमध्ये राहिल्यानंतर त्यांनी काय काय केलं असल्याची कल्पनासुद्धा आपण करू शकत नाही किंवा सांगू शकत नाही आणि सांगायची पण गरज नाही. तर दोघांचे त्याच्यानंतर भांडणं झाल्यानंतर 8 एक दिवस राहिले असले कदाचित आणि नंतर थोडंसं भांडणं झाल्यामुळे ना त्या मुलाने तिला रूमच्या बाहेर काढून दिलेलं होतं आणि ती रात्रभर त्या रूमच्या बाहेर बसून राहिली. आणि त्याच्यानंतर ती सकाळी दिवस उगायच्या वेळेस आहे ना चालत चालत हॉटेलपाशी आली आणि चहा घेतला. तर अशी हिस्ट्री सांगितल्यानंतर आहे ना मग त्या माणसाने तिच्या आईवडिलांना फोन केला की तुमची मुलगी कुठे आहे, असं तसं मी तिचा शिक्षक बोलतो आहे. तर ते बोलले आमची मुलगी पुण्याला आहे शिकायला आणि सायन्सला टाकलेलं आहे, ॲडमिशन वगैरे झालेलं, तिचं व्यवस्थित कॉलेज पण चालू आहे. तर मग तो सांगायला लागला की तुम्ही खूप मोठी चूक केली, कधीही मुलांचं ॲडमिशन घेताना सावधानी खूप महत्त्वाची आहे. तर हा व्हिडिओ नक्कीच सर्वांनी बघा, शेअर करा आणि जर आपल्या मुलांचं ॲडमिशन घेत असाल तर नक्कीच सावध व्हा. जवळ लई लांब टाकण्यापेक्षा ना जवळ टाका आणि आपल्यावरती आपला कॉन्फिडन्स असतो ना, आपण आपल्या मुलांना काम नाही सांगणार, तर नक्कीच जवळ ठेवा, हॉस्टेलवर टाकायची गरज नसतेच. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि याच्यामध्ये ना सरासर चूक फक्त मुलीची असते, मुलाच्या आईबाप मुलींच्या आई पालकांची काही चूक नसते, मुलांची किंवा मुलींच्या. तर त्यांचं फक्त एवढंच हित असतं की आपल्या मुलांनी चांगलं शिकावं, चांगलं शिक्षण घ्यावं. परंतु मुलं बाहेर जाऊन काय करतात याची कुठलीही कल्पना नसते. तर मुलांनीच असं करू नका. आपले आईवडील मोलमजुरी करून आपल्यासाठी पैसा पुरवतात, स्वतःच्या जीवाला ते कमी करून आपल्यासाठी पैसा पुरवतात, तर आपणही त्याचा फायदा चांगलाच घेतला पाहिजे. वाईट वळणाला लागू नका, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. आणि पालकांनी पण तशी सावधगिरी घ्या. अचानक महिन्यातून समजा 2 महिन्यातून अचानक जा तुम्ही मुलाच्या किंवा मुलीच्या जिथं तुम्ही हॉस्टेलला टाकलेले ना तिथं अचानक जा, तुम्हीच त्यांना सांगून जाऊ नका. सांगितल्यानंतर मुलं मुली सावध होतात. तर खरं मुला मुलींचं रूप जर तुम्हाला बघायचं असेल ना तर तुम्ही अचानक जा आणि खरंच आपले मुला मुली खरंच शिक्षण घेत असतील तर ते व्यवस्थित दिसतील. आणि जर फक्त टाईमपास म्हणून पैसे काढून आणि एन्जॉय करत असाल तर ते पण तुम्हाला समोर दिसेलच. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.